नवापूर काॅलेज रोडवरील पत्र्याच्या स्टॉलवर भुरट्या चोरांचा धुमाकूळ. नवापूर काॅलेज रोडवर नगर परिषदचे टपरी स्टॉल शॉपिंग येथे भुरट्या चोरांचा धुमाकूळ घातला असून स्टॉलधारकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. नवापूर शहरातील कॉलेज रोडवरील नवापूर नगरपालिकेचे सव्वीस पत्र्याचे स्टॉल उभारले आहे. या ठिकाणी चहा, नाश्ता, मिनी बँक, कोल्ड्रिंक, खानावळ, जनरल स्टोअर, झेरॉक्स, स्टेशनरी असे एकूण सव्वीस दुकानं आहेत. गेल्या आठ दहा दिवसापासून या दुकानांमध्ये भुरट्या चोरांनी धुमाकूळ घातलाय. कधी कोणाच्या दुकानाचे शटर फोडायचे, कधी कुलूप तोडून तर कधी टपरीचे पत्रे वाकून त्यातील सामान चोरून नेण्याची घटना घडत आहे. जो सामान कोणाचा नसेल त्याला अस्ताव्यस्तपणे बाहेर फेकून द्यायचा. या प्रकारामुळे टपरीधारक व्यापारी धास्तावले आहेत. टपरीधारक हे रोजंदारीने आपला व्यवसाय करून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करीत आहेत. त्यात अशा पद्धतीने दर एक दोन दिवसाआड होणाऱ्या चोऱ्या यामुळे टपरीधारक चिंतित झाले आहेत. दिनांक अकरा फेब्रुवारी पहाटे तीन ते चार दरम्यान रितेश चायनीज व नाश्ता सेंटरच्या स्टॉलचे कुलूप तोडताना चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहेत. सप्तशृंगी भोजनालय, जय अंबे नाश्ता सेंटर, तमन्ना तवा fry, Mahakal Chinese, Gurukrupa tea stall, Bombay vada pav centre अशा अनेक स्टॉल फोडून चोरी करण्याचे प्रयत्न झाले आहेत. काही काही स्टॉलधारक हे नवापूर पोलीस स्टेशन येथे भेट देऊन सदर प्रकाराची त्यांनी माहिती दिली.
दोन तीन दिवसापासून आमच्या स्थानिक विभागामध्ये आमच्या लाऱ्या आहेत गरिबांच्या, तीन चार लाऱ्या सतत फोडल्या जात आहेत, चोरी केली जाते त्याच्यातनं. आम्ही गरीब माणसं आहेत, आम्ही पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन सुद्धा इथपर्यंत कोणी अजूनपर्यंत आलेले नाही आहे. आणि त्या आमच्या गरिबावर आघात पडतोय. आज कोणाचं दुकान फुटतंय, उद्या दुसऱ्याचं दुकान फुटतंय. हे भुरटे चोरीचं अशी रोजची सवय पडून गेली तर आम्ही कोणाकडे कंप्लेंट करायची बुवा? आणि त्या त्याच्यातमध्ये अजून बाजूला भारतीय स्टेट बँक आहे, एवढा सुद्धा कोणाला दहशत राहिलेली नाही बुवा. स्टेट बँक असून जर आमच्या गरिबावर चोरी चोरी करून आमच्या गरिबाचं घेऊन जात असेल तर स्टेट बँकेचे काय राहिलेले आहे? याच्यावर प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने जातीपूर्वक लक्ष देऊन याच्यावर लक्ष देऊन त्यांना जे असतील चोर, भुरटे चोर, त्यांना शिक्षा द्यावी व पकडावं त्यांना, ही आम्हाला प्रोसेस पोलीस प्रशासनाला विनंती आहे.
नवापूर पोलिसांनी सदर ठिकाणी येऊन पाहणी केली आहे, परंतु ठोस पावले उचलले नसल्याने स्टॉलधारकांनी नाराजी व्यक्त केली आहे. या संदर्भात पोलिसांनी चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. Bureau report, Navapur express news, Navapur.